धुळ्यात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाचा शुभारंभ. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात रस्ता सुरक्षा समितीच्या वतीने राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार सव्वीसचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी वाहतूक नियमांचे पालन करणे हे केवळ कायद्याचे बंधन नसून ते प्रत्येकाच्या हिताचे आहे, असे प्रतिपादन केले.
पासून आपण उद्घाटन करतो आणि next one month it will be carried forward in all over the district. सगळ्यांनी खूप डिटेलमध्ये सांगितलं आहे. I am not going to touch it again. सगळ्यांनी अ, नियमांबद्दल सांगितलं, काही लोकांनी गुड समॅरिटियनबद्दल बोलले, पण हे सगळं तेव्हा पॉसिबल आहे when we will become good humans also. आजकाल नवीन ट्रेंड आहे of becoming this addicted to the phones, है ना? फर्स्ट ऍक्सिडेंट झाला की सगळ्यात पहिले we take our phones की भाई, कैसे हुआ ऍक्सिडेंट, जस्ट टेकन उसका वीडियो बनाओ, उसको वायरल करो. These are the things that we should teach our childrens. आजकाल मुलांना आपण हे शिकवायला कुठेतरी कमी पडतोय. Not only मुलांना, स्वतःला पण. मी आता पुष्कळ लोकांना पाहिलं की phones are ringing, including mine. This is like अपने को, we are just sitting here for an hour, we are not able to control this instinct of the phone. This is the biggest reason today accidents are happening. People are using mobile phones, putting their headphones, and we are not doing any kind of karwai on them. I have seen many students either he outside our collector office floating on the bike, चार चार बच्चे जा रहे. They are too small, too young कि हमें भी लगता है कि यार, वो बच्चों को रोक के क्या बोले, है ना? So this is like our instinct coming as a parent कि भाई, जाने दो, बच्चे हैं, बट जाने मत दो. I request all the enforcement agencies to take a cognizance of it. First, we need to be good Samaritans, not only by helping them, but also by creating awareness. I also want to bring it to notice, आपने बोला कि Dhule district is at thirty four rank for fatality. जे भारतातले शंभर जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये Dhule is at a hundred number. That should also be brought to the notice. Hundred वर आपण आहे in terms of the black spot, number of accident. So Mister Pawar rightly pointed की बाबा, coordination of the agencies is very important. आणि हे कोऑर्डिनेशन तेव्हाच होतं जेव्हा तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर येतात. बाकी you people meet over a lunch, dinner, chit chat, but important बात नहीं करते. तो whenever you meet over a chit chat, also talk something important about our district development. You all are welcome in my office if you are finding it the other department is not listening, especially corporation. So corporation.
Madam.
सर, सुरक्षा अभियान साजरं केलं जातं. त्याच पद्धतीने याही वर्षी केंद्र शासनाने जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाप्रमाणे एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान म्हणजे पूर्ण महिनाभर हे राष्ट्रीय सुरक्षा अभियान चालू राहणार आहे. त्या राष्ट्रीय सुरक्षा अभियान ते अभियान हे पूर्ण भारतभर चालू असणार आहे. त्यापैकी आपण राज्य सु रस्ता सुरक्षा अभियान हे आपल्याकडे आपण राबवत आहोत. केंद्र शासनाने जे अभियान राबवतोय त्या त्याच्यामध्ये त्यांनी एक थीम दिलेली आहे, ब्रीदवाक्य दिलेलं आहे, ते सडक सुरक्षा जीवन रक्षा. हे ब्रीदवाक्य आपण समोर ठेवून हे कार्यक्रम आपण पूर्ण महिनाभर राबवणार आहोत. या अभियानांतर्गत आपण महिनाभर कोणकोणते कार्यक्रम घेणार आहोत त्या कार्यक्रमाची थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतोय. यामध्ये आपण हेल्मेट रॅली काढणार आहोत. हेल्मेट, लोकांनी हेल्मेट वापरावं वाहन चालवताना, त्याचं प्रबोधन आपण त्यामार्फत करणार आहोत. त्यानंतर नो हॉकिंग म्हणजे आपण हॉर्नच्या बाबत जनजागृती करणार आहोत. शाळा कॉलेजेसवर व्याख्यान ठेव ठेवणार आहोत. त्यानंतर पेडेस्ट्रियन जे आहेत, पादचारी जे पायी चालणारे लोक आहेत, त्यांच्यामध्ये देखील रस्ता सुरक्षेची जाणीव निर्माण व्हावी, त्यांच्यात जनजागृती निर्माण करणार आहोत. त्यानंतर आरोग्य विभागाच्या सहकार्याने अवयवदान जनजागृती आपण करणार आहोत. रिफ्लेक्टर लावणे, जसं गाड्या, बैलगाड्या असतात, ट्रॅक्टर ट्रेलर्स असतात, त्यांना देखील आपण कारखान्यावर जाऊन किंवा इतर ग्रामीण भागामध्ये जाऊन आपण रिफ्लेक्टर लावण्याचा आपण कार्यक्रम आयोजित करणार आहोत. त्यानंतर जसे ब्लॅक स्पॉट असतात, अपघात प्रवण क्षेत्र जे आहेत त्यांचे देखील सर्वेक्षण करून, पुन्हा सर्वेक्षण करून त्याचा अहवाल तयार करून त्यामध्ये काय काय उपाययोजना सुचवायच्या त्या देखील आपण जिल्हा रस्ता सुरक्षा कमिटीकडे आपण सु सुचवणार आहोत. जवळपास तीन दिवसाचे ते प्रोग्राम्स आहेत. तिन्ही आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे पोलीस असतील, आर टी ओ असतील आणि पी डब्ल्यू डी असेल, त्या त्या विभागाचे अधिकारी संयुक्त एकत्र येऊन आपण ते सर्वेक्षण करून माननीय जिल्हाधिकारी मॅडमला आपण ते अहवाल सादर करणार आहोत. त्यानंतर ब्लड कॅम्प देखील आपण आयोजित करणार आहोत. नेत्र शिबिर, चष्मे वाटप, त्यानंतर गुड सेमेरिटनचं महत्त्व देखील आपण पटवून देणार आहोत. त्यानंतर आपल्या शहरामध्ये किंवा तालुका प्लेसेसमध्ये जे काही गर्दीचे ठिकाण आहेत, बाजार आहेत, मॉल्स आहेत, त्या ठिकाणी आपण रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती आपण तयार निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून आपण पूर्ण महिनाभर प्रबोधन करणार आहोत.
Chandrashekhar Ahirrao, Janvishwas news, Dhule.